प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी या उमेदवारी अर्जाच्या संदर्भात नेमकी काय माहिती दिलेली आहे, ते काय बोललेले आहेत तेही जाणून घेऊयात.
विधान परिषदेच्या 4 जागा रिक्त आहेत, त्यापैकी एक जागा विनायकराव मेटे, दुसरे महादेव जानकर, तिसरे शिवसेनेचे सुभाषजी देसाई आणि चौथी जागा जी आहे त्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा स्मिता वाघ यांना देण्यात आलेली आहे. 12:30 वाजता सर्वजण एकत्र फॉर्म भरणार आहेत, मुख्यमंत्री फॉर्म भरण्याला येणार आहेत, बाकी सर्व पक्षाचे नेते हजर राहतील.
सर, काय निकष लावलाय, कुठल्या बेसिसवर त्यांचं नाव निश्चित करण्यात आलं?
भारतीय जनता पार्टीच्या त्या प्रदेशाच्या अध्यक्ष आहेत, महिला मोर्चाच्या जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या, महिलांमध्ये चांगलं काम आहे त्यांचं, महाराष्ट्रभर फिरून त्यांनी दौरे केलेले आहेत. केवळ एक निकष असं म्हणता येणार नाही, त्याच तोडीच्या अनेक महिलाही आमच्याजवळ आहे, परंतु स्मिता वाघला यावेळेस उमेदवारी देण्यात आलेली आहे.
सर, अनेकांची नावं भाजपमध्ये चर्चेत होती माधव भंडारींपासून, त्यांना पुन्हा एकदा डावललं गेल्याची जोरदार चर्चा, काय सांगा?
स्वाभिमानी शेतकरीला डाव.
नाही नाही, असं आहे, याला डावलणं वगैरे नाही, ही एक निवड प्रक्रिया असती आणि त्यामुळं कोणाला आता संधी मिळती, कोणाला पुढच्या काळात मिळती, कोणाला त्याच्या पुढच्या काळात मिळती, त्यामुळे डावलल्याची भावना नाही आहे.
भाऊ सदाभाऊ खोत हे असंतोष आहे त्यांचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आणि इतरांना
स्वाभिमानी शेतकरींना का नाही घेतलं तुम्ही, स्थान का नाही दिलं?
जागा जेवढ्या होत्या तेवढ्या उमेदवारी आता जाहीर झालेल्या आहेत, त्यांचा विचार पक्ष नक्कीच करील, ते आमचे मित्र पक्ष आहेत.
मेटे आणि जानकर,
ते आंदोलन करत होते म्हणून त्यांना संधी नाही दिली, काय सांगा तुम्ही?
असं नाही आहे, आंदोलन तर आम्ही करतो, मग आम्हाला लोकांनी संधी दिली, आंदोलन केल्यानं काय संधी मिळत नाही असं नाही, आमच्यावर आंदोलनाचे केसेस, आम्ही आंदोलन केले, आम्हाला संधी मिळत, त्यांना सुद्धा संधी मिळेल.
मेटे आणि जानकर यांना भाजपचं सदस्यपद देण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर हा अर्ज भरण्यात आलेला आहे.
तर ते बंड करण्याच्या पवित्र्यात आहेत, काय सांगणार आहात?
भारतीय जनता पार्टीकडूनच ते अर्ज भरतायत सगळे.